प्रखर हिंदुत्ववादी कार्यकर्ते तथा उद्योजक नितेश अग्रवाल यांचा डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश. नंदुरबार येथील प्रखर हिंदुत्ववादी अभिमानी कार्यकर्ते तथा प्रसिद्ध उद्योजक नितेश अग्रवाल यांनी आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. नितेश अग्रवाल हे उद्योजक म्हणून बहुपरिचित आहेत, त्याचप्रमाणे समाजसेवी म्हणून देखील प्रसिद्ध आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून कार्यरत राहताना नितेश अग्रवाल यांनी उत्तम संघटन देखील केलंय. वाजंत्रीच्या गजरात वाजत गाजत आणि फटाक्यांची आतषबाजी करत हे शेकडो कार्यकर्ते डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी आले, तेव्हा मोठी वातावरण निर्मिती झाल्याचं पाहायला मिळालं. नंदुरबार शहरातील इतक्या मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश घेणं ही घटना आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी लक्षवेधी मानली जाते. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते स्कार्फ देऊन सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश देण्यात आला. समवेत माजी नगरसेवक अविनाश माळी, आकाश चौधरी, नरेंद्र माळी, भाजपचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, आकाश चव्हाण, आतिश मराठे, अक्षय माळी, दिनेश माळी, गोटू अग्रवाल, लालू पाटील, आशिष कडोसे, पंकज कडोसे, पंकज गोंधळी, सर्वेश शर्मा, आनंद मराठ साळवे, प्रथम व्यास, कीर्तन अग्रवाल, भावेश मराठे, निर्मल मराठे आदी उपस्थित होते. नितेश अग्रवाल यांनी याप्रसंगी सांगितलं की डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जिल्हा निर्मितीपासून आतापर्यंत मोठं विकासात्मक कार्य केलं. या आदर्श नेतृत्वाच्या मार्गदर्शनात पुढील वाटचाल करणार आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करून मार्गदर्शन करताना सांगितलं की प्रत्येक घटकाला सामावून घेणं आणि प्रत्येक घटकाचा विकास करणं हेच आपलं ध्येय आहे. पक्षाने दिलेले उपक्रम एक दिलाने राबवून आपणा सर्वांना याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा विस्तार करण्याबरोबरच शहर आणि जिल्हा विकासाचं ध्येय आपल्याला एकत्रितपणे गाठायचं आहे, असेही ते म्हणाले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.